जिजाऊ इंटरनॅशनल स्कूल जाफराबाद येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. सदरील कार्यक्रमासाठी विशेष आकर्षण म्हणून लाभलेल्या मराठी अभिनेत्री भार्गवी चिरमुले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच फीत कापून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी रेट्रो टू मेट्रो अशी विशेष थीम ठेवण्यात आली होती. सदरील कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अरुण नंद, गटशिक्षणाधिकारी जाफराबाद, प्रतापजी इंगळे, P I Jafrabad police station, अरुण लोखंडे, पत्रकार नितीन महाजन, प्रदीप बोबडे, प्रल्हाद लोणकर, भरत लहाने, M A P S Daksh news जाफराबादचे प्रतिनिधी अशोक म्हस्के इत्यादींनी विशेष उपस्थिती दर्शवली. उद्घाटकीय भाषणामध्ये अभिनेत्री भार्गवी चिरमुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच श्री संजयजी लहाने सर यांनी देखील विद्यार्थी तसेच पालकांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रम रंगीबेरंगी रोषणाई, विद्यार्थ्यांनी नृत्य आविष्कार करत उपस्थितांचे लक्ष वेधले. अतिशय उत्साही वातावरणात कार्यक्रम पार पडला. सदरील कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. तसेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शाळेतील शिक्षक सहकार्य लाभले. M A P S Daksh news चोवीस तास, जाफराबाद प्रतिनिधी अशोक म्हस्के, जालना.
आज जिजाऊ इंटरनॅशनल स्कूल जाफराबाद येथे सांस्कृतिक वार्षिक अ, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या अनुषंगाने कार्यक्रमाचं आयोजन कशाप्रकारे केलं आणि कार्यक्रमात विद्यार्थ्यांना भविष्यासाठी कसं कलाकार म्हणून एक पाहणार आहे?
आज जाफराबाद येथे आमच्या जिजाऊ इंटरनॅशनल इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये ॲन्युअल सोशल म्हणजे एक गॅदरिंगचं आयोजन केलेलं होतं आणि मला खरोखर माझ्या विद्यार्थ्यांचं खूप कौतुक आहे की त्यांनी कुठलाही परफॉर्मन्स असा झाला नाही की तो म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये ड्रॉबॅक्स आहे. टोटल सर्वच विद्यार्थ्यांनी खूप छान परफॉर्म केला आणि माझ्या या छोट्या छोट्या बालकलाकारांना खूप अशा शुभेच्छा आहेत आणि नक्कीच मला खूप अशी अपेक्षा आहे आणि खात्रीसुद्धा आहे की आमच्या या स्कूलचे जे मुलं आहेत, या शाळेचे जे मुलं आहेत, ते या तालुक्याचं नाव नक्कीच रोशन करणार. आणि जाफराबादवासियांनी आमच्या सर्वांचा जो कार्यक्रम आहे, आमच्या छोट्या मुलांना जे त्यांनी एन्करेज केलेलं आहे, त्यासाठी सर्व गावकऱ्यांना असेल, आसपासच्या परिसरातील सर्व लोकांना असेल, अगदी मन भरून thanks, धन्यवाद.
या कार्यक्रमातून एक अ, युवा पिढीला एक कलाकार म्हणून आपल्या मा कॉलेजच्या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी घडत असतात, तर यासाठी पालकांना आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार?
मी सुद्धा एक पालकच आहे आणि मी नक्कीच सांगेन की आजचं जे युग आहे ते खरोखर मुलांकडे असेल लक्ष ठेवण्याची गरज आहे. मोबाईलसारखे मोबाईलचे जो डिसॲडव्हान्टेज आहे त्याचेसुद्धा दुष्परिणाम जे आहे ते आपल्या मुलांना कसे भोगावे लागतात याचं एक उत्तम उदाहरण आपल्या एका परफॉर्मन्समधून आपण दाखवलेलं आहे. आणि मी पालकांना एकच विनंती करेल की आपल्या मुलाचं मित्रमंडळ कसं आहे याच्यावरसुद्धा आपण सगळ्यांनी बारकाईने लक्ष द्यावं. आम्ही एक शाळेचं प्रशासन म्हणून नक्कीच आमच्या मुलांना चांगल्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करतो आणि खरोखर जर आमच्या काही तुम्हाला ड्रॉबॅक्स वाटत असतील तर तुम्ही नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचवा. आपण यासाठी वेळोवेळी पॅरेंट्स मिटिंग घेत असतो, तुमचे सजेशन्स घेत असतो, आमचे टीचर्ससुद्धा तुम्हाला डोअर टू डोअर व्हिजिट देत असतात. तरीसुद्धा याच्यानंतरसुद्धा जर आपले काही सजेशन्स असतील तर आपण नेक्स्ट इयरला जे आपला ॲन्युअल सोशल असेल त्याच्यामध्ये नक्कीच आपण ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू आणि माझ्या या बालकलाकार हे नक्कीच चांगल्या पद्धतीने तालुक्याचं नाव रोशन करतील अशी मला खात्री आहे. Okay, thank you.
शिक्षणाबरोबर एक सांस्कृतिक वर्षातून एक वेळेस कार्यक्रम घेतला जातो आणि त्या माध्यमातून खरे कलाकार, खरे कोणत्याही प्रकारचं कलाकार हा आपल्या शाळेच्या माध्यमातून देशाच्या पातळीवर चमकावा, देशामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या मार्फत काम नाव कमावं आणि चांगलं काम करावं. एम ए पी एस दक्ष न्यूज चोवीस तास, जाफराबाद प्रतिनिधी अशोक म्हस्के.